तुम्ही जर लवकर गेला नसता तर तुमच्या मागं आम्ही आलो नसतो. खरं आहे ते खरं आहे, खासदार साहेब, बरोबर आहे का? नाही, म्हणूनच सांगितलं की सुरुवातीला सांगतो, जरा बोलायला तर द्या. सुरुवातीला जर राजेंद्र पाटील यड्रावकर गेले नसते तर त्यांच्या पावलावर पाऊल, पाऊल टाकून आम्ही गेलो नसतो, आणि आम्ही गेलो नसतो तर मी उद्योगमंत्री झालो नसतो. त्याच्यामुळे राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांना जरी मंत्रिपद मिळालं नसतं तरी मी उद्योगमंत्री आहे, म्हणजे राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब उद्योगमंत्री असल्यासारखंच आहे. पण जबाबदारीने सांगतो, या निवडणुकीला पन्नास हजारच्या पुढं राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांना तुम्ही निवडून द्या, त्यांच्यावर देखील एकनाथ शिंदे साहेबांची कृपादृष्टी राहील, हा आमचा तुम्हाला दिलेला शब्द आहे. आणि मला काय खासदार साहेबांना काय मला माहिती आहे, राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांचा पायगुण चांगला असल्यामुळं मी उद्योगमंत्री झालो नाही, ते खासदार झाले, त्याच्यामुळे चिंता करायची काय आवश्यकता नाही. आणि असा माणूस तुम्हाला जसं वाटतं की ठेवा म्हणून तुम्ही जोपासला पाहिजे, तसं आम्हाला देखील वाटतं की ते विधिमंडळामध्ये कायमस्वरूपीचे आमदार असले पाहिजे, ते विधिमंडळामध्ये आमचे सहकारी असले पाहिजे. या सगळ्या क्षेत्रामध्ये काम करून ज्यावेळी माणूस सव्वीस हजार मतांना अपक्ष म्हणून निवडून जातो त्यावेळी त्याचं जे लीड आहे अपक्ष म्हणून ते सव्वीस हजार नाही, किमान एक लाखाच्या पुढे असतं, कारण तो अपक्ष म्हणून निवडून आलेला असतो. त्याला तेवढं प्रेम तुम्ही दिलेलं आहे आणि ते प्रेम आपण असंच वृद्धिंगत करावं ही विनंती करण्यासाठी त्यांचा मित्र म्हणून त्यांच्या मतदारसंघामध्ये मी इथं आलेलो आहे. खरं तर मला यायची आवश्यकता अजिबात नव्हती, पण आता तो शब्दप्रयोग करत आहे, मला पण सवय असं फिरायची. म्हटलं बघूया राजेंद्र पाटील साहेब यड्रावकर काय करतायत, त्यांची एक एखादी निवडून यायची योजना सापडली तर मला पाच दिवसात माझ्या मतदारसंघात राबवायला बरी. मी योजना म्हटलं तर ती योजना काय ती जवळून बघता यावी यासाठी फक्त मी यड्रावकरांच्या मतदारसंघामध्ये आलोय. तसं काय प्रचार विचार मी करायला आलेलो नाही, कारण ऑलरेडी जो माणूस निवडून आलेला आहे त्याला प्रचार करण्याची काय आवश्यकता नाही. आणि एक त्यांचा स्वभाव सांगतो, आता इथं कसं तुमच्याशी बोलतात मला माहीत नाही, पण एखादं काम माझ्याकडनं करून घ्यायचं असेल तर माझ्याशी काय हसत खेळत बोलत नाही, ते मला डायरेक्ट दमच देतात.
काम करणार आहे की नाही? बरं, काम त्यांचं काय वैयक्तिक नसतं, काम त्यांच्या काय कुटुंबाचं नसतं, त्यांचं काम त्यांच्या मतदारसंघाचं असतं, त्यांचं काम मतदारसंघातल्या जनतेचं असतं, मतदारांचं असतं. आणि त्याच्यासाठी वेळप्रसंगी ते माझ्याबरोबर भांडलेले देखील आहेत. आणि हा अनुभव हा त्यांच्याकडनं कशासाठी आला, तर त्यांना कुटुंब म्हणून मतदारसंघ सांभाळायचा. आज त्यांचं वैयक्तिक काही काम असतं तर ते आमदारांकडे गेले असते, खासदारांकडे गेले असते, मंत्र्यांकडे गेले असते, पण ते भांडले नसते, कारण ते वैयक्तिक कामासाठी जात होते. ते आमच्यावर भांडतात एवढ्यासाठीच कारण ते स्वतःच्या कामासाठी येत नाहीत, ते मतदारांच्या कामासाठी येतात, मतदारांचं हित जोपासतात. म्हणजे या माणसाची नाळ तुमच्याशी किती जोडलेली आहे हे तुम्ही बघितलं पाहिजे. म्हणून मी सांगितलं की तुमचे प्रश्न जरी मी सोडवायला आलो असलो तरी जे प्रश्न मांडत होते त्यांच्या प्रत्येकाच्या गळ्यामध्ये एक शिट्टी होती. त्याच्यामुळे ऑलरेडी सगळ्यांनी ठरवलेलंच आहे ना. आता मी पण ठरवून जातो, तुम्ही सांगाल ते मला करायचं आहे किंवा शिंदे साहेबांना करायचं आहे. पण मला राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांचा अभिमान आहे की अतिशय चांगला काम करणारा एक आमदार, काम करणारा एक मंत्री हे शिंदे साहेबांना सहकार्य करतायत, आम्हाला सगळ्यांना सहकार्य करतायत. आणि या व्यक्तीचा सगळ्यात महत्त्वाचं काय असतं तर लोकप्रतिनिधी झाल्यानंतर उपद्रव देणारा लोकप्रतिनिधी आणि उपद्रव न देणारा लोकप्रतिनिधी असं बायकोचं केलं जातं. पण या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमध्ये उपद्रव न देणारा लोकप्रतिनिधी म्हणून राजेंद्र पाटील यड्रावकरांची प्रतिमा आहे, हे आमच्या सगळ्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. आणि म्हणून तुमचा विजय तर निश्चित आहे. विजय निश्चित झाल्यानंतर इथली विकासाची कामं देखील होणार आहेत. पण ही विकासाची कामं करत असताना तुम्ही ज्या पद्धतीनं आजपर्यंत मतदारसंघ हा केंद्रबिंदू मानून फार मोठं स्वतःचं प्राबल्य आणि स्वतःचं एक अधिष्ठान या संपूर्ण परिसरामध्ये निर्माण केलंय, हे कोणालाही शक्य नाही. आज मी पाचव्यांदा विधानसभेची निवडणूक लढवतोय. वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षी पहिल्यांदा मी आमदार झालो, पण मी कोकणातला आहे. कोकणामध्ये आमचा संपर्क असतो, पण सहकार क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये आणि विविध क्षेत्रामध्ये स्वतःचा एक वेगळा ठसा उमटवणारं यड्रावकरांचं एक कुटुंब आहे. आणि त्याचा देखील आम्हाला सगळ्यांना जसा तुम्हाला अभिमान आहे तसा आम्हाला देखील अभिमान आहे. आणि म्हणून हा नुसता अभिमान बाळगून उपयोगाचा नाही, कुठेही गाफील राहून उपयोगाचं नाही. कुठच्याही परिस्थितीमध्ये सव्वीस हजाराचे बावन्न हजार झाले पाहिजेत, यासाठी आजपासून पुढचे आठ दिवस आपण डोळ्यात तेल घालून काम केलं पाहिजे. सिटीच्या समोरचं बटन हे कुठच्याही परिस्थितीमध्ये प्रत्येक महिला भगिनीने, तरुणानं, वरिष्ठानं कशा पद्धतीनं.